Beed Citizen live update.
Beed जिल्ह्यात चोरट्यांनी पुन्हा धुमाकूळ घातल्याचे दिसत आहे. 4 दिवसांपूर्वीच लिंबा गणेश येथे मेडिकल दुकान फोडल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा चोरीची घटना घडली आहे. वडवणी पोलीस ठाण्याच्या काही अंतरावर असलेले शहरातील मध्यवर्ती भागात निवृत्ती सर्जेराव जाधव यांचे न्यू हनुमान टोबॅको सेंटर दुकान मध्यरात्री चोरट्यांनी फोडले आहे आणि लाखोंचा माल लंपास केला. सदरील घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून त्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले आहेत. संध्याकाळी 6 वाजता दुकान बंद करून जाधव हे बाहेगव्हाण येथे घरी गेले असता दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता भाऊ ज्ञानेश्वर सर्जेराव जाधव हा दुकान उघडण्यासाठी वडवणी येथे दुकानावर आला, तेव्हा त्याला दुकान उघडलेले दिसले. आत जाऊन पाहिले असता पाठीमागील पत्र्याचे शटर तुटलेले तसेच उचकटलेले दिसले. आतून नटबोल्ट लावलेला कोंडा तुटलेला दिसला. दुकानात ठेवलेले तंबाखूचे पुडे, रोख रक्कम, सिगारेटचे पुडे, इन्व्हर्टरची बॅटरी दिसली नाही. दुकानातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. ज्ञानेश्वर जाधव यांनी वडवणी पोलिसांना फोन करून कळवले की दुकानाची चोरी झाली आहे. त्यानंतर दुकानातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता चोरट्यांनी वाहनात येऊन चोरी केल्याचे दिसले. 3 चोरटे असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसले. दुकानात पाहणी केली असता दुकानातील रोख रक्कम, सिगारेट, तंबाखू, गायछाप, इन्व्हर्टरची बॅटरी असं सर्व मिळून 2,00,828 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचं समोर आलं. या चोरी प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध वडवणी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. वडवणी पोलीस ठाण्याच्या काही अंतरावरच दुकानात चोरी झाल्याने पोलिसांचा धाक उरला आहे की नाही असा प्रश्न पडला आता नागरिकांना पडला आहे. वडवणी शहरात भीतीचे वातावरण पसरले असून रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.